पानांचे मोदक बनवण्यासाठी हे 4-5 मी पानं तोडून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडी बडीशेप घातलेली आहे, थोडी साखर घालायची आहे 2 चमचे अशी, दूध घालायचे आणि हे आता हे मी असं पानांचं सगळं वाटून घेतलेलं आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनट हे कढईत घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. आणि हे वाटलेलं आहे पानांचं हे ग्रेव्ही याच्यात घालून घ्यायची. थोडीशी वेलची पावडर टाकायची याच्यामध्ये. ते असं इथे परतून घ्यायचं आहे थोडं. कलर न टाकताच कलर आलेला आहे हिरवा, एकदम छान, एकदम हिरवा. इथे मी स्टफिंगसाठी आता काही बदामचे तुकडे घेतले, काही काजूचे तुकडे घेतले आणि टुटी फुटी घेतली आहे, थोडीशी बडीशेप, थोडी साखर टाकते मी याच्यात. आणि हे डेसिकेट कोकोनट हे सगळे एकत्र करून घ्यायचं आहे मोदकमध्ये भरायला सारण. इथे मी असा साचा घेतला आहे बघा, प्लास्टिकचा साचा आहे. त्याच्यामध्ये म्हणजे पानांचं बनवलं ना ते आपण कवर करण्यासाठी ते भरायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि सारण असं आतमध्ये भरायचं आहे. वरतून असं थोडं दाबलं ना पीठ कोकोनट, त्याला ऑटोमॅटिक तेल सुटलेलं आहे बघा. हे बघा असं मोदक आपला निघाला आहे. मस्तपैकी पानाचा मोदक तयार आणि एकदम हिरवा रंग. अशा प्रकारे मोदक करून हे बघा मी असे पानांचे मोदक तयार केलेले आहेत. करून पहा, टेस्ट पण खूप छान झाली आहे, चवीला चांगले झालेले आहेत. हे बघा असे हिरवेगार मस्त.